बरेच अनुष्ठानार्थी अनुष्ठान करणार आहेत. अनुष्ठानाला येण्याआधी प्रत्येक अनुष्ठानार्थीजवळ ही अनुष्ठान सामग्री असणे आवश्यक आहे, जसे की जप करण्यासाठी जपमाळ, बसण्यासाठी गोमुख बोरदान आसन, विधी करताना उच्चारात चुका होऊ नये म्हणून विधी पुस्तक, जप लिहिण्यासाठी जप वही आणि पेन, जप किती झाले हे नोंद करून ठेवण्यासाठी नोंद वही, आपल्यासमोर बाबाजींचा फोटो, त्याची आरती करण्यासाठी निरंजन, तूप, वाती टाकण्यासाठी अक्षदा, लावण्यासाठी गंध, फराळ करण्यासाठी ताट आणि तांब्या, पाण्यासाठी बॉटल, थंडीचे दिवस आहेत म्हणून स्वेटर, पांघरायला पांघरण, कानाला टोपी आणि बनियान, लावण्यासाठी भस्मवडी, अंगावर पिवळी लुंगी असणे गरजेचे आहे. तुम्ही येत असताना यातले कोणतेही सामान विसरू नये म्हणून हा व्हिडिओ सेव्ह तर कराच, त्यातल्या त्यात दुसऱ्या अनुष्ठानार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर पण करा.